नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत maharashtra मध्ये जे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये एकूण मतदान किती आहे, झालेलं मतदान किती आहे आणि टक्केवारी त्याची किती आलेली आहे लोकसभा मतदारसंघाने. हा चला तर सुरुवात करूयात, बघूयात. सुरुवात करूयात भंडारा गोंदियापासनं. एकूण मतदान आहे भंडारा गोंदिया लोकसभेत अठरा लाख सत्तावीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, त्यापैकी झालेलं मतदान आहे बारा लाख चोवीस हजार नऊशे अठ्ठावीस आणि टक्केवारी आहे सदुसष्ट पॉईंट चार. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख सदोतीस हजार नऊशे सहा मतदान आहे, त्यापैकी बारा लाख एक्केचाळीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदान झालेलं आहे, त्याची टक्केवारी आहे सदुसष्ट पॉईंट पंचावन्न. गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघात सोळा लाख सतरा हजार दोनशे सहा इतकं एकूण मतदान आहे, त्यापैकी अकरा लाख बासष्ट हजार चारशे शहात्तर इतकं मतदान झालं आहे, तर टक्केवारी एकाहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात बावीस लाख तेवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी इतकं मतदान आहे, त्यापैकी बारा लाख सात हजार सातशे अडतीस इतकं मतदान झालं आहे, त्याची चोपन्न पॉईंट बत्तीस इतकी टक्केवारी आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाख एकोणपन्नास हजार पंच्याऐंशी इतकं मतदान आहे, त्यापैकी तीन लाख ऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी इतकं मतदान झालं आहे आणि त्याची अडुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी इतकी टक्केवारी आहे. तर अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा लाख नव्वद हजार आठशे चौदा इतकं मतदान आहे, त्यापैकी अकरा लाख अडुसष्ट हजार तीनशे सहासष्ट इतकं मतदान झालं आहे आणि त्याची एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी इतकी टक्केवारी आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर इतकं मतदान आहे, त्याची अकरा लाख एकोणसत्तर हजार एकशे एकवीस इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याची त्रेसष्ट पॉईंट सदुसष्ट इतकी टक्केवारी आली आहे. तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सतरा लाख बहात्तर हजार सातशे इतकं मतदान आहे, त्यापैकी अकरा लाख पाच हजार सातशे एकसष्ट इतकं झालेलं आहे आणि याची देखील टक्केवारी त्रेसष्ट पॉईंट सदुसष्ट आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात अठरा लाख सतरा हजार सातशे चौतीस इतकं मतदान आहे, त्यापैकी अकरा लाख चोपन्न हजार नऊशे अठ्ठावन्न इतकं मतदान झालेलं आहे, तर त्याची टक्केवारी ही त्रेसष्ट पॉईंट चोपन्न इतकी आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात अठरा लाख एकावन्न हजार आठशे त्रेचाळीस इतकं मतदान आहे, त्यापैकी अकरा लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौसष्ट इतकं मतदान झालं आहे, साठ पॉईंट चौऱ्याण्णव नांदेडची टक्केवारी आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात एकवीस लाख तेवीस हजार छप्पन्न इतकं मतदान आहे, त्यापैकी तेर तेरा लाख एकवीस हजार आठशे अडुसष्ट इतकं मतदान झालं आहे, तर बासष्ट पॉईंट सव्वीस इतकी टक्केवारी आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात सोळा लाख ब्याऐंशी हजार सातशे एकाहत्तर इतकं मतदान आहे, त्यापैकी दहा लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एक्कावन्न इतकं मतदान झालेलं आहे, तर चौसष्ट पॉईंट पंच्याऐंशी वर्ध्याची टक्केवारी आहे. यवतमाळ वाशिम लोकसभात एकोणावीस लाख चाळीस हजार नऊशे सोळा इतकं मतदान आहे. त्यापैकी बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद इतकं मतदान झालं आहे. बासष्ट पॉईंट सत्त्याऐंशी तिची टक्केवारी आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात तेवीस लाख बहात्तर हजार सहाशे अडुसष्ट इतकं मतदान आहे. त्यापैकी चौदा लाख अकरा हजार सहाशे एकवीस इतकं मतदान झालं आहे. एकोणसाठ पॉईंट पाच टक्के बारामतीचं मतदान आहे. हातकणंगलेमध्ये अठरा लाख चौदा हजार दोनशे सत्याहत्तर इतकं मतदान आहे. त्यापैकी बारा लाख नव्वद हजार त्र्याहत्तर इतकं मतदान झालेलं आहे. एकाहत्तर पॉईंट अकरा टक्के त्याची मत टक्केवारी आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये एकोणावीस लाख छत्तीस हजार चारशे तीन इतकं मतदान झालेलं आहे. माफ करा, इतकं मतदान आहे. त्यापैकी तेरा लाख शहाऐंशी हजार दोनशे तीस इतकं मतदान झालेलं आहे. एकाहत्तर पॉईंट एकोणसाठ टक्केवारी आली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख एकवीस हजार सातशे पन्नास इतकं मतदान आहे. त्यापैकी अकरा लाख सत्तर हजार नऊशे चौवेचाळीस इतकं मतदान झालं आहे. चौसष्ट पॉईंट अठ्ठावीस त्याची टक्केवारी आहे. शिर्डीमध्ये सोळा लाख त्र्याहत्तर हजार तीनशे पासष्ट इतकं मतदान आहे. त्यापैकी दहा लाख सत्तावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव इतकं मतदान झालं आहे. तर त्रेसष्ट पॉईंट तीन ही त्याची टक्केवारी आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात पंचवीस लाख एकोणचाळीस हजार सातशे दोन इतकं मतदान आहे. त्यापैकी तेरा लाख पंच्याहत्तर हजार पाचशे त्र्याण्णव इतकं मतदान झालेलं आहे. तर चोपन्न पॉईंट सोळा ही त्याची टक्केवारी आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात वीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे चौवेचाळीस इतकं मतदान आहे. तर बारा लाख पन्नास हजार नव्वद इतकं मतदान झालेलं आहे. एकोणसाठ पॉईंट एकोणनव्वद ही त्याची टक्केवारी आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात वीस लाख बावीस हजार एकसष्ट इतकं मतदान आहे. त्यापैकी बारा लाख सतरा हजार पाचशे तेवीस इतकं मतदान झालेलं आहे. साठ पॉईंट एकवीस ही त्याची टक्केवारी आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अठरा लाख त्रेपन्न हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर इतकं मतदान आहे. बारा लाख सदोतीस हजार एकशे ऐंशी इतकं मतदान झालेलं आहे. तर सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर ही त्याची टक्केवारी आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात वीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकवीस इतकं मतदान आहे. त्यापैकी दहा लाख त्रेचाळीस हजार सहाशे दहा इतकं मतदान झालं आहे. पन्नास पॉईंट बारा टक्के मतदान हे कल्याणमध्ये झालं आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अठरा लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्याऐंशी इतकं मतदान आहे. त्यापैकी बारा लाख सदतीस हजार एकशे ऐंशी इतकं मतदान झालेलं आहे. तर सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर ही त्याची टक्केवारी आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात वीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकवीस इतकं मतदान आहे. तर त्याच्यापैकी दहा लाख त्रेचाळीस हजार सहाशे दहा इतकं मतदान झालं आहे. तर बावन्न पॉ पन्नास पॉईंट बारा इतकी ती टक्केवारी आहे. तर उत्तर मुंबईमध्ये अठरा लाख अकरा हजार नऊशे बेचाळीस इतकं मतदान आहे. त्यापैकी दहा लाख तेहतीस हजार दोनशे एक्केचाळीस इतकं मतदान झालं आहे. सत्तावन्न पॉईंट दोन त्याची टक्केवारी आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये सतरा लाख चौवेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस इतकं मतदान आहे. त्यापैकी नऊ लाख सहा हजार पाचशे तीस इतकं मतदान झालं आहे. एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव तिची टक्केवारी आहे. ईशान्य मुंबईमध्ये सोळा लाख छत्तीस हजार आठशे नव्वद इतकं मतदान आहे. त्यापैकी नऊ लाख वीस हजार बावीस हजार सातशे साठ इतकं मतदान झालं आहे. तर छप्पन्न पॉईंट सदतीस ही त्याची टक्केवारी आहे.
वायव्य मुंबईमध्ये सतरा लाख पस्तीस हजार अठ्ठ्याऐंशी इतकं मतदान झालं आहे, त्यापैकी नऊ लाख एक्कावन्न हजार पाचशे ऐंशी इतकं मतदान झालेलं आहे, तर चोपन्न पॉईंट चौऱ्याऐंशी ही त्याची टक्केवारी आहे. दक्षिण मुंबईमध्ये पंधरा लाख छत्तीस हजार एकशे अडुसष्ट इतकं मतदान आहे, त्यापैकी सात लाख एकोणसत्तर हजार दहा इतकं मतदान झालं आहे, पन्नास पॉईंट सहा त्याची टक्केवारी आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये चौदा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे पाच इतकं मतदान आहे, त्यापैकी सात लाख नव्वद हजार तीनशे एकोणचाळीस इतकं मतदान झालं आहे, तर त्रेपन्न पॉईंट सहा ही त्याची टक्केवारी आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये चौदा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे पाच इतकं मतदान आहे, त्यापैकी सात लाख नव्वद हजार तीनशे एकोणचाळीस इतकं मतदान झालं आहे, त्रेपन्न पॉईंट सहा ही त्याची टक्केवारी आहे. नाशिकमधनं वीस लाख तीस हजार एकशे चोवीस इतकं मतदान आहे, तर बारा लाख तेहतीस हजार तीनशे एकोणऐंशी इतकं मतदान झालं आहे, साठ पॉईंट पंच्याहत्तर ही त्याची टक्केवारी आहे. पालघरमध्ये एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा इतकं मतदान आहे, त्यापैकी तेरा लाख त्र्याहत्तर हजार एकशे बासष्ट इतकं मतदान झालेलं आहे, तर त्रेसष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के हे मतदान आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात पंचवीस लाख सात हजार तीनशे बहात्तर इतकं मतदान आहे, त्यापैकी तेरा लाख सहा हजार एकशे चौऱ्याण्णव इतकं मतदान झालं आहे, तर बावन्न पॉईंट नऊ ही त्याची टक्केवारी आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात एकोणावीस लाख सत्याहत्तर हजार बेचाळीस इतकं मतदान आहे, त्यापैकी बारा लाख सदतीस हजार तीनशे पंचावन्न इतकं मतदान झालं आहे, तर बासष्ट पॉईंट एकोणसाठ ही त्याची टक्केवारी आहे. माढा लोकसभामध्ये एकोणावीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न इतकं मतदान आहे, त्यापैकी बारा लाख सदुस सदुसष्ट हजार पाचशे तीस इतकं मतदान झालं आहे, त्रेसष्ट पॉईंट पासष्ट ही त्याची टक्केवारी आहे. उस्मानाबादमध्ये एकोणावीस लाख ब्याण्णव हजार सातशे सदतीस इतकं मतदान आहे, त्यापैकी बारा लाख बहात्तर हजार नऊशे एकोणसत्तर इतकं मतदान झालं आहे, त्रेसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी त्याची टक्केवारी आहे. रायगडमध्ये सोळा लाख अडुसष्ट हजार तीनशे बहात्तर इतकं मतदान आहे, दहा लाख नऊ हजार पाचशे सदुसष्ट इतकं ते मतदान झालं आहे, साठ पॉईंट एक्कावन्न ते टक्के आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये चौदा लाख एक्कावन्न हजार सहाशे तीस इतकं मतदान आहे, त्यापैकी नऊ लाख सात हजार सहाशे अठरा इतकं मतदान झालं आहे, बासष्ट पॉईंट बावन्न ही त्याची टक्केवारी आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये चौदा लाख एक्कावन्न हजार सहाशे तीस इतकं मतदान आहे, नऊ लाख सात हजार सहाशे अठरा इतकं मतदान झालं आहे, बासष्ट पॉईंट बावन्न ते टक्के आहे. सांगलीमध्ये अठरा लाख अडुसष्ट हजार एकशे चौऱ्याहत्तर इतकं मतदान आहे, अकरा लाख तेहतीस त्रेसष्ट हजार तीनशे त्रेपन्न इतकं मतदान झालं आहे, तर बासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के आहे. साताऱ्यामध्ये अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे चाळीस मतदान आहे, त्यापैकी अकरा लाख त्र्याण्णव हजार चारशे ब्याण्णव इतकं झालं आहे, तर त्रेसष्ट पॉईंट सोळा ही त्याची टक्केवारी आहे. सोलापूरमधनं वीस लाख तीस हजार एकशे एकोणावीस इतकं मतदान आहे, बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी इतकं मतदान झालं आहे, एकोणसाठ पॉईंट एकोणावीस ही त्याची टक्केवारी आहे. अहमदनगरमधनं एकोणावीस लाख आठ हजार एकशे सहासष्ट इतकं मतदान आहे, तर तेरा लाख वीस हजार एकशे अडुसष्ट इतकं झालं आहे. सहासष्ट पॉईंट एकसष्ट ही त्याची टक्केवारी आहे. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात वीस लाख एकोणसाठ हजार सातशे दहा इतकं मतदान आहे. त्यापैकी बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे सदुसष्ट इतकं मतदान झालं आहे. त्रेसष्ट पॉईंट तीन ही त्याची टक्केवारी आहे. बीड लोकसभा मतदारसंघात एकवीस लाख बेचाळीस हजार पाचशे चौरा सत्तेचाळीस इतकं मतदान आहे. त्यापैकी पंधरा लाख एकोणावीस हजार पाचशे सव्वीस इतकं झालं आहे. सत्तर पॉईंट ब्याण्णव ही त्याची टक्केवारी आहे. जळगावमध्ये एकोणावीस लाख चा चौऱ्याण्णव हजार शेहेचाळीस इतकं मतदान आहे. अकरा लाख पासष्ट हजार नऊशे अडुसष्ट ही त्याची टक्केवारी आहे. अठ्ठावन्न पॉईंट सत्तेचाळीस ही त्याची टक्केवारी आहे. जालन्यामध्ये एकोणावीस लाख सदुसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर इतकं मतदान आहे. त्यापैकी तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सव्वीस इतकं मतदान झालं आहे. एकोणसत्तर पॉईंट अठरा ही त्याची टक्केवारी आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही आपल्या maharashtra मधली अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये किती मतदान झालं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर मंडळी, ही ग्राफिक्स किंवा ही आकडेवारी लोकसमीक्षा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवली आहे.